करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
शारंग चषक फुटबॉल स्पर्धेत पाटाकडील तालीम मंडळ अ संघाने झुंजार फुटबॉल क्लबवर 4 विरुद्ध 0 गोलने एकतर्फी विजय मिळवत पुढील फेरीत केला प्रवेश. नेताजी तरुण मंडळ आयोजित शारंग चषक फुटबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. आज पीटीएम अ विरुद्ध झुंजार क्लब यांच्यात सामना खेळवला गेला. पूर्वार्धात पीटीएम संघाकडून जोरदार चढाया करण्यात आल्या. सामन्याच्या 17व्या मिनिटाला पीटीएमच्या ऋषिकेश मेथे पाटील याने फ्री किकवर अचूक गोल करत पीटीएम संघास 1-0 अशी आघाडी मिळवून दिली. यानंतर सामन्याच्या 38व्या मिनिटाला पीटीएमच्या यश कांबळे याने गोल करत पीटीएम संघास 2-0 अशी आघाडी मिळवून दिली. झुंजार संघाच्या खेळाडूंनी गोलची आघाडी कमी करण्यासाठी खोलवर चढाया केल्या. मध्यंतरापर्यंत सामना पीटीएम संघ 2-0 आघाडीवर राहिला. उत्तरार्धात सामन्याच्या 50व्या मिनिटाला पीटीएम संघाच्या अंशिद अलीच्या पासवर यश कांबळे यांनी गोल करत पीटीएम संघाने 3-0 अशी भक्कम आघाडी घेतली. सामन्याच्या 58व्या मिनिटाला पीटीएमच्या यश कांबळे यांनी संघासाठी चौथा तर वैयक्तिक तिसरा गोल करत पीटीएम संघाने 4-0 अशी आघाडी घेतली. यानंतर झुंजार संघाच्या समर्थ नावळे, सुजित राजगोपनाल, स्वप्नील तेलेकर, हर्षल चौगले या खेळाडूंनी गोलसाठी पीटीएम संघाच्या गोल क्षेत्रात जोरदार प्रयत्न केले, पण ते अपुरे पडले. पीटीएम संघाच्या प्रथमेश हेरेकर, अंशित अली, निवृत्ती, रोहित पवार, ओंकार पाटील यांनी उत्कृष्ट खेळ केला. संपूर्ण वेळेत हीच आघाडी कायम राहिल्याने पीटीएम अ संघाने झुंजार क्लबवर 4 विरुद्ध 0 गोलने एकतर्फी विजय मिळवत पुढील फेरीत प्रवेश केला. उद्या सकाळी 7:30 वाजता दिलबहार तालीम मंडळ विरुद्ध संध्यामठ तरुण मंडळ आणि सकाळी 9 वाजता उत्तरेश्वर प्रासादिक वाघाची तालीम विरुद्ध सम्राटनगर स्पोर्ट्स यांच्यात, तर दुपारी 4 वाजता खंडोबा तालीम मंडळ विरुद्ध फुलेवाडी फुटबॉल क्रीडा मंडळ यांच्यात सामना होणार आहे. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.